डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे देवाधर्माचा धंदा. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 29 डिसेंबर 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका आहे देवाधर्माचा धंदा. देवाचा आणि धर्माचा धंदा, देवाचा आणि धर्माचा धंदा आपल्या देशाला काही नवा नाही. देवाचा आणि धर्माचा धंदा आपल्या देशाला काही नवा नाही. देव धर्माचा धंदा करणाऱ्याविषयी आमच्या मनात काही हेवा नाही. देव धर्माचा धंदा करणाऱ्यांविषयी आमच्या मनात काही हेवा नाही. अर्थात आमच्या मनात त्यांच्याविषयी आकस नाही किंवा कसलीही स्पर्धा नाही. हेच सांगणारं सदर वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. देवाचा आणि धर्माचा धंदा आपल्या देशाला काही नवा नाही. देवाचा आणि धर्माचा धंदा आपल्या देशाला काही नवा नाही आणि देवा धर्माचा धंदा करणाऱ्याविषयी आमच्या मनात काही हेवा नाही. देवा धर्माचा धंदा करणाऱ्याविषयी आमच्या मनात काही हेवा नाही. आमच्या मनात काही हेवा नाही. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कुणी श्रद्धेची नशा दिली की, कुणी श्रद्धेची नशा दिली की जनताही त्यालाच भुलती आहे. भुलणे, बळी पडणे, फसणे, गुंगणे. कुणी श्रद्धेची नशा दिली की जनताही त्यालाच भुलती आहे. लोकांच्या भक्ती आणि श्रद्धेवरच, लोकांच्या भक्ती आणि श्रद्धेवरच देवधर्माच्या धंद्याला चलती आहे. लोकांच्या भक्ती आणि श्रद्धेवरच देवधर्माच्या धंद्याला चलती आहे. देवधर्माच्या धंद्याला चलती आहे. देवधर्माचा धंदा का चालतो, त्याचं मूळ भांडवल काय, नेमकं भांडवल काय, हे सांगणारं सदर वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. कुणी श्रद्धेची नशा दिली की, कुणी श्रद्धेची नशा दिली की जनताही त्यालाच भुलती आहे.
कुणी श्रद्धेची नशा दिली की जनताही त्यालाच भुलती आहे. लोकांच्या भक्ती आणि श्रद्धेवरच, लोकांच्या भक्ती आणि श्रद्धेवरच देवधर्माच्या धंद्याला चलती आहे. लोकांच्या भक्ती आणि श्रद्धेवरच देवधर्माच्या धंद्याला चलती आहे. देवधर्माच्या धंद्याला चलती आहे. सदळ वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, लोकांच्या भक्ती आणि श्रद्धेचे, लोकांच्या भक्ती आणि श्रद्धेचे धंद्याबरोबर राजकारणही जोरात आहे. लोकांच्या भक्ती आणि श्रद्धेचे धंद्याबरोबर राजकारण जोरात आहे. ज्याचे त्याचे स्वार्थकारणही, ज्याचे त्याचे स्वार्थकारणही ज्याच्या त्याच्या उरात आहे. ज्याचे त्याचे स्वार्थकारणही ज्याच्या त्याच्या उरात आहे. ज्याच्या त्याच्या उरात आहे. सदळ वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. लोकांच्या भक्ती आणि श्रद्धेचे, लोकांच्या भक्ती आणि श्रद्धेचे धंद्याबरोबर राजकारणही जोरात आहे. लोकांच्या भक्ती आणि श्रद्धेचे धंद्याबरोबर राजकारणही जोरात आहे. ज्याचे त्याचे स्वार्थकारणही ज्याच्या त्याच्या उरात आहे. ज्याचे त्याचे स्वार्थकारणही ज्याच्या त्याच्या उरात आहे. ज्याच्या त्याच्या उरात आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं देवाधर्माचा धंदा. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.